54ची गाड्या नंबर आबा कदम सदाशिवगड उगलेवाडी. 51 कुठं आहे? उघडून द्या. सुटला शेवटचा 55 आणि 55 मध्ये लढत चालू आहे चौघात. अतिशय सुंदर.
स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे कराड मलकापूरकरांचा गजाभाय पळाला. सुंदर अशी गाडी पळवली छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी, त्याबद्दल छोट्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलं. समालोचन कर्त्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि सुंदर असं नियोजन केलं त्याबद्दल नियोजनाचा बादशाह किरण सेठ यांच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलंय. आपापलं बक्षीस घेऊन जा. गाडी क्रमांक 55चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न शिवांश अमोल मारुगडे, मायगा प्रसन्न MK horse Chikhli, Pooja Santosh Sheth Dubal.